आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
कुकटोळीच्या सरपंचांची खुर्ची जप्त करण्याचे कोर्टाचे आदेश. kavathemahankal न्यायाधीशांचा आदेश. कुकटोळी, तालुका kavathemahankal येथील सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांच्या गट नंबर सहाशे सत्त्याण्णव अ म मिळकतीमधील ग्रामपंचायत कुकटोळी व पंचायत समिती kavathemahankal यांनी दोघांनी मिळून सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांची संमती न घेता त्यांच्या शेतामधील माती उचलून खड्डे निर्माण करून जमिनीची नासधूस करून बा बांधाची मोडतोड केल्यामुळे सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांनी kavathemahankal येथील दिवाणी कोर्टात बावीस सहा दोन हजार अकरा रोजी दावा निरंतर ताकिदीसाठी दाखल केला होता. सदर दाव्याचे समन्स मिळूनही ग्रामपंचायत कुकटोळी मे कोर्टात हजर झालेले नाही. त्यामुळे मे कोर्टाने हुकूम करून सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांचा दावा मंजूर करून ग्रामपंचायत कुकटोळी यांना निरंतर ताकीद दिलेली होती. तरी दाव्याचा निकाल झालेला असतानाही ग्रामपंचायत कुकटोळी यांनी पुन्हा दिनांक तेवीस अकरा दोन हजार अठरा रोजी सुनंदा सुतार यांच्या शेतजमिनीमधील पुन्हा माती उचलून जमिनीची नासधूस करून बांधाची मोडतोड केली. त्यामुळे सुनंदा सुतार यांनी मे कोर्टात दरखास्त दाखल करून झालेल्या नुकसानीबाबत ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलीफ मार्फत जप्त करण्यासाठी अर्ज दिला होता. तरी अर्ज kavathemahankal येथील दिवाणी मे कोर्टाने मंजूर केलेला आहे व ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलीफ मार्फत जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. तरी या प्रकरणी kavathemahankal येथील दिवाणी न्यायालयात ॲडव्होकेट विजयरत्न आटपाडकर यांनी काम पाहिले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.